पूजा, कसं होतंय? एकच रात झाली का नाही? फक्त एकच रात्र झाली, एकच रात्र तुझ्याजवळ लेकरं आहेत. मी आज दोन अडीच महिन्यापासून मी कसा सांभाळला असेल बरं? कंटाळा आला काय तुला लगेच परत न्या म्हणायला? आता मी लेकरांना परत माझ्याकडे घेऊन येणार नाही. मी कसं सांभाळलं त्यांना दोन महिने, त्यांना काय सुद्धा कमी पडू दिलं नाही. तसं तू पण कमी पडू देऊ नको. हां, मग तुला जर त्यांचे पण हाल होऊ नयेत, रडत्यात ना, तुला काळजी वाटते ना की त्यांना रडायलेत म्हणून, मग ये परत त्यांना घेऊन. आणि मी माझ्या ताईंची एका कमेंट होती अशा की दादा तिनं परत जर आली तर नीट वाग तिच्याशी, नाही तर तू भांडणं करशील. नाही नाही, मी भांडणं वगैरे करणार नाही. मग तुला वाटतंय ना की बाबा लेकरं रडायले त्यांच्यावरती तुला मयादया यायली, तर मग सरळ ये. नाहीतर तुला यायचं नसेल तर मला पण लेकरांना आणायचं नाही. मला त्यां त्यांना मी सांभाळलंय ना इतके दिवस, आता तू सांभाळ त्यांचं. तू काय जे तुला करायचं आहे ना की ते पण करू शकतीस. तरी काय लेकरं आणि कानूनी म्हणजे काय आपण समजा कोर्टातून वगैरे पण क- काही केलं तरी पण लेकरं अठरा वर्षाचे होऊपर्यंत आईजवळच असतात, हे तर माहीतच असेल. त्यामुळं लेकरांची जबाबदारी तुझ्याकडंच आहे. तर आता तू सांभाळ. आता मी सध्या मी घरी राहणारच नाही आहे, मी कुठं तर निघून जाणार आहे. मी तुला घरी जर दिसलो ना, मी आजच्याच दिवस घरी आहे, मी उद्यापासून तुला घरी दिसलो की मग मला बोल, कारण आता व्हिडिओ तर येणारच आहेत माझे. त्यामुळं तू मला लेकरांना ने हा शब्द वापरू पण नको. तुला जर वाटत असेल की बाबा रडायले आहेत, त्यांच्याशिवाय राहत नाही, म्हणजे माझ्याशिवाय राहत नाहीत, तर तू बिनधास्त तू ये. आणि मग तुला पण यायचं नसेल आणि लेकरं पण रडत असतील तर मग ते ते तुझं तुझं तू मॅनेज कर. आता मी कसं मॅनेज केलं, एवढीशी छोटी पोरगी होती माझ्याकडं, किती रडले असेल दोन महिने तिनं, काय काय कसं कसं मी ते दिवस काढले ते माझ्या जीवाला माहीत आहे. त्यामुळं तू मला लेकरं न्या, हे न्या, आर्यनला न्या, आता तो माझ्याशिवाय राहत नाही, ते तुला पण समजायला पाहिजे. मग तू इथं आता मी एवढं अजून पण म्हणतोय की जाऊ दे, नवीन सुरुवात करू. मला काय बोलले नाही बरं का फोन करून, तिनं फक्त काय म्हटलंय की लेकरांना न्या. म्हटलं तू तुला पण घेऊन येतो, ये तू पण. तर नाही, मला नाही यायचं, लेकरांना न्या असं बोलली आहे तिनं. तर लेकरं कशामुळं आणू मी, एवढ्या दिवस सांभाळलो हो ना मी, राहू द्यावं. आता मी घरी नाहीच, मी निघून जाणार आहे कुठं तर. काय आता माझं एकटा जीवन सदाशिव म्हटल्यासारखं, मी कुठं पण भटकता प्राण्यासारखं, कुठं पण पक्षासारखं उडत राहील, काय पण करत राहील, कुठं पण निघून जाणार, मी घरी थांबणारच नाही. माझ्या जीवाला कुठं चार घास मिळेल मिळाले तर खायचे, नाही मिळाले तर उपाशी राहायचे. आता लेकरं होती तेव्हा मला काळजी होती, मला त्यांची काळजी असायची. आता माझ्याजवळ लेकरच नाही आहेत ना आता त्यां. आणि तू तुला एक सांगतो, तू कोणाजवळ त्यांना पाठवशील इकडे, तर प्ली बिलकुल पाठवू नको. कारण तुला आता उद्यापासून समजेलच, माझे व्हिडिओ वेगळ्या ठिकाणचे तुला दिसतीलच. मी घरी नाही, बिलकुल नाही. मी घरून घर सोडून निघालो आहे. मी घर सोडून निघालो आहे, मग तू घरी कोणाजवळ पाठवणार आहे? त्यामुळं आता तू सांभाळ, बिनधास्तपणे सांभाळायचं. आता तू पहिलं पण काय म्हणायचीस की त्रिशाला सोडा, त्रिशाला तर सोडलंय सोडलं, तिने पण लेकरं राहू द्या आता तुझ्याकडंच. बघू आता तुझे पण आईवडील किती दिवस तुला पण आणि लेकरांना पण सांभाळतात. काय कमी पडू दिलं नाही मी त्यांना तीन मै दोन अडीच महिन्यात. आता तू तिघांना पण तसंच माझ्यासारखंच सांभाळून दाखव. चॅलेंज आहे माझा तुला की तू आता तू सांभाळ. दोघाची पण जबाबदारी आहे. लेकरं फक्त माझेच नव्हे किंवा तुझेच नव्हे, तर ते दोघांचे आहेत. मग तुला जर वाटत असेल की दोघ, आता त्यांना कसं आहे, त्यांना दोघांची पण गरज आहे. ते माझ्याकडे आले तर तुझ्यासाठी रडतात, तुझ्याकडे गेले तर माझ्यासाठी रडतात. मग हे तुला कळायला पाहिजे. तिनं सरळ म्हणते मला की लेकराला न्या. मी कशामुळं घेऊन यावं? मी नाही आणणार. तिला म्हटलं मी तुला तुला पण घेऊन जातो, नाही म्हणती. नाही तर राहू, राहा तिकडंच राहा पण आणि ठेव पण आणि सांभाळ पण. आणि जसं मी सांभाळले तसंच सांभाळ. मला माहीतच होतं तू येणार नाहीस, म्हणून तर मी त्यांच्या कपड्यासहित आलतोय प्लॅनिंगमध्येच. मला माहीत होतंच तू येणार नाहीस ते. आणि बघ त्यांचे चेहरे बघ, त्यांच्या त्यांची तब्येत बघ, कुठं तर काही तर फरक पडलाय का? जसे तू सोडून गेलतीस तसेच ते होते. आणि मला मी जसं सोडलंय मला तसंच पाहिजे. माझं डोकं तर माहीत आहे मग कसं आहे. मला मग माझ्या लेकरांशिवाय माझं पण मन लागत नाही, पण काय करणार, ते तू मला मजबूर केलंस. आता उद्यापासून तुला ये म्हणायला देखील मी नाही इथे. आता तुम्हाला कसं जगायचं आहे, कसं राहायचं आहे, कसं काय खायचं आहे, काय प्यायचं आहे ते तुमच्या तुम्ही बघा आणि तुमच्या तुम्ही ठरवा. आणि ज्यांचं ऐकलंच ना त्यांना म्हणावं आता बाबा आता मी पण आहेच आहे, माझे तिन्ही लेकरं पण आहेत, आता सांभाळा म्हणावं आणि मस्तपैकी राहा तुम्ही, खाऊन पिऊन मस्तपैकी राहायचं. तुझं जे काय मी माझ्याकडनं चुकी झाली ते ते चूक देखील मी सुधारलेलं आहे. मग ती चूक सुधारून जर तू येत नसेल तर मग मी काय. आणि फोन फक्त लेकरांना यासाठी कधीच करू नको. हां, तू असा कॉल करू शकते की या आणि आम्हाला घेऊन जावं, असं कधी पण तुझा कॉल येऊ दे, अर्ध्या रात्री पण येऊ दे, तिथं मी नाही आलो तर मग मला सांग. बघ आज उद्या विचार कर, कारण उद्यापासून मग तू नाही आलीस तर उद्या मी निघून जाणार आहे. मग तुला मी दिसणार पण नाही आणि बोलणार पण नाही.